पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग खात्यातर्फे काथ्या उद्योगाला प्रोत्साहन दिले जात आहे. या उद्योगाच्या माध्यमातून रोजगार संधी उपलब्ध आहे, त्याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन काथ्या मंडळाचे रिजनल ऑफिसर श्रीनिवास बिटलिंग यांनी केले. काथ्या मंडळातर्फे प्रभाग क्रमांक 9 मधील दाजीपेठ व्यंकटेश्वर मंगल कार्यालय येथे आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. या कार्यशाळेत काथ्या कारागिरांनी तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनात विविध उत्पादने, त्यांचे उपयोग आणि त्यांच्या निर्मितीसाठी वापरण्यात येणारी यंत्रे यांच्याविषयी माहिती देखील सादर करण्यात आली. काथ्या उद्योगाविषयी अधिक जागरूकता निर्माण करण्यासाठी काथ्या मंडळाच्या वतीने विविध कार्यशाळा, चर्चासत्रे, प्रदर्शन फेरी, उद्योजकता विकास कार्यक्रम यांचे आयोजन करण्यात येते. या अंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार आणि केंद्रीय MSME आणि काथ्या मंडळ यांच्या दिशानिर्देशांना अनुसरून काथ्या उद्योगाचा विकास करण्यासाठी या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सूक्ष्म व लघु उद्योग रोजगार संधीची निर्मिती करण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असून देशाच्या सामाजिक आर्थिक विकासात मोठे योगदान देत आहे. काथ्यापासून तयार केलेल्या विविध उत्पादनांच्या उपयोगाबाबत काथ्या उद्योग नवनवे मार्ग शोधून काढत असून संबंधित योजना आणि सेवा लोकप्रिय करून आता या उद्योगाचा विस्तार संपूर्ण देशात होत आहे आणि त्यातून अधिक रोजगार संधीची निर्मिती होत आहे, अशी माहिती कार्यशाळेत देण्यात आली. मंडळाचे रिजनल ऑफिसर श्रीनिवास बिटलिंग, सुरेश उमाप तसेच विकास शंकू यांचे या कार्यशाळेत मार्गदर्शन झाले. कार्यक्रमास माजी नगरसेवक रामचंद्र जन्नू, मेघनाथ येमूल, आनंद बिर्रू, नागेश सरगम, श्रीनिवास जोगी, दत्तात्रय पोसा, लक्ष्मी बदलापुरे, शेखर इगे, रामेश्वरी बिर्रू, पवन गुंडेटी, अंबादास कनकी, श्रीकांत कुसूरकर, श्रीकांत घनाते, अनिल वनमाने, हरी सोमा, श्रीनिवास साई, मेघा इट्टम तसेच इतर महिला उपस्थित होत्या. सूत्रसंचालन नागेश सरगम यांनी केले. मेघनाथ येमूल यांनी आभार मानले.